नमस्कार मित्रांनो, आपलं हिंद केसरी bakasurupdat या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्या समोर आहे दशम हिंद केसरी बकासूर. त्यांनी आज अ, त्याच्या वेगाच्या जोरावर जबरदस्त असा कमबॅक केलेला आहे. त्याच्या जोडीला पळाला नाशिककरांचा बादशाहबाई. तर आपण विचारून घेऊया तर आजचा आनंद काय आहे. तर नमस्कार मोहिल शेठ, काय सांगसान आजच्या विजयाबद्दल?
नमस्कार. आज आनंद वाटतो. गेल्या वेळेस बैल नाशिकला आला तेव्हा आपली कुठेतरी हार झाली होती, आपले बकासूरचे सगळे फॅन नाराज झाले होते. आज त्यांनी त्याच्या तीन नंबर करून दाखवला आणि त्याच्या फॅनला खुश केला. आज आनंद वाटतो.
खूप खूप दिवस झालं बैल गुलालात नव्हता आणि त्याने आज ते सिद्ध करून दाखवलं की मी संपलो नाही आणि संपणारही नाही. त्याबद्दल काय सांगसान?
असं काय बैलाचा गुलाल तुटत नाही हो, बैल गुलाल नव्हता हा काही प्रश्न नाही.
आज
बैला तुम्ही हार जीत कशामुळे पैऱ्यात तर खालीवर होतो ना, तुम्ही नाही तुम्हाला बैल दिला तुम्ही नाराज होऊ शकता ना, आणि तुम्हाला बैल देणं भागच आहे ना, आणि तुम्हाला बैल दिल्या बैल हार जीत होणारच ते.
तो बैलही चांगल्या रीती पळतो. त्यांनी तुम्हाला एका फोनवर साम्राज्यासाठी बैल दिला आणि त्यांनी पण तुम्हाला एक फोन केला व त्यांनी तुम्हाला बैल मागितला. तुम्ही बी एका फोनवर त्यांच्यासाठी बैल घेऊन आला, त्यासाठी काय म्हणसाल?
काय आता मग त्यांचं प्रेमच आहे सगळ्यांवरती, मग सगळ्याच बैल देतात ते. सुदाम शेटला बी बैल दिला त्यांनी, अजून कोणाला मागतील त्यांना बी बैल देतातच की. काय
आजचं नियोजन कसं करण्यात आलं होतं?
हे राहुल आप्पा गोरे, नीरज बादशाह दहिवडी,
त्यांनी नियोजन केलं होतं का?
हो तो बैल बी आता त्यांच्या निजात घाटावरती पळायचो.
नमस्कार, कसं नियोजन करण्यात आलं होतं आजचं?
महत्वाचं म्हणजे आपल्या आज बादशाच्या गळ्यात देवच पळाला. खरं तर अतिशय चांगली गाडी पळाली. अं, संतोष मामा आणि मोहित शेठ असतील आणि वैभव असतील, यांनी एका शब्दावरती बैल दिला आपल्याला. कारण की आज अं, एवढा मोठा बैल आणि एवढ्या मोठ्या मैदानात एका शब्दावरती बैल या ठिकाणी आला, त्याबद्दल पहिले त्यांचे मनापासून आभार मानावे लागतील. कारण की बैल हे शंभर टक्के आपलाच आहे, परंतु त्यात त्यात पण आज एवढ्या मोठ्या पायऱ्या अडचणी असून त्यांनी एका शब्दावरती बैल दिला. येणाऱ्या काळामध्ये त्यांचं कुठलंही आदत खोंड काही असू द्या, त्या बैलाबरोबर बादशाह शंभर टक्के पाहणार. कधी कधी त्यांनी फोन करू द्या, तुम्ही रेकॉर्डिंग करून ठेवा आणि शंभर टक्के त्यांच्या शब्द आपण बैल घेऊन जाणार.
आणि आणि आज त्याचा गुरुसुद्धा आज अ, इथं आला होता, त्याबद्दल काय सांगसाल?
गुरु शिष्य एकत्र आले की त्यांना एक चांगली कायनेटिक एनर्जी प्राप्त होते बकासूरचा. आणि बकासूर असा बैल आहे की तो संपू शकत नाही, स्पीड कमी होऊ शकत नाही.
बाबा माझ्याकडे बघ नको, माझं लग्न झालं.
स्पीड तिथं वाढत जाईल, अजून वेळ तसं स्पीड वाढत जाईल, परंतु स्पीड कमी होणार नाही. आज त्या गाडीने शंभर टक्के एक नंबर केला असता, परंतु दोन्ही बैल तशी नियमानं उजव्या खांदीची, त्यामुळं गाडीचा कुठं तर तीन नंबर झाला. कारण की अं, बादशाह पण आज बऱ्याच दिवसांनी मला वाटतं दोन महिन्यात मला वाटतं सुद्धा गाव आज एक महिन्यानं आज तब्बल बैल आपण डावीनं पाहिला. बैलाचा खांद उजवा ठाम आहे, परंतु दोन्ही खांदे बैल पब्लिकनं पळतो, परंतु आज बऱ्याच दिवसानं डावीनं हाणला बैल. त्यामुळं पण थोडं नाही तर जरी वेगवेगळ्या खांद्याचे बैल असतात तर शंभर टक्के आज एक नंबर पाहायला मिळाला असता नक्की तुम्हाला.
तरी आज अ, सोन्या इथं आला, सर्व प्रेक्षकांना वाटलं की सोन्या आणि बकासूर पळणार आहे, तरी अ, त्यांना असं वाटलं की एक फेरा किंवा एका जोट्यात दिसतील, त्याबद्दल काय सांगसाल?
नक्कीच आता या येणाऱ्या काळामध्ये नक्कीच फेरा आपण टाकू सोन्या आणि बकासूरचा. वर्षातून आपण याला तरी फेरा आपण टाकतोच, त्याबद्दल तुम्हाला येणाऱ्या काळात नक्की तुम्हाला फेरा पाहायला मिळेल सोन्या आणि बकासूरचा. सोन्याचा काय थोडा आता एन्जॉय आहे पायाला, बैल पाय थोडा उचलतो, त्यामुळं बैल नाही बाहेर काढणार तर फेरा टाकायचा. आणि जरी बैल जरी तीन फेरे नसता पाहिला, नुसता प्रमुख आकर्षण आला असता ना बकासूरचं, तरी आपण फेरा शंभर टाकला असता आज.
तर आपल्यासमोर आहे बादशाचे मालक. तर नमस्कार दादा, काय सांगसान आजच्या विजयाबद्दल?
नमस्कार. आजच्या विजयाबद्दल सगळ्यात पहिले तर विजय तर आम्हाला तेव्हाच झाला की जेव्हा बकासूर आमच्या गळ्यामध्ये पडणार होता. आणि आमचं नाशिककरांचं एवढं मोठं भाग्य की महादेवाचा नंदी हा नाशिक जिल्ह्यामध्ये नाव रोशन करायसाठी आमच्याकडे आला. तेच आमच्या आल्यानंतर त्यांनी गुलाल करून दिला, ती तर नंतरची गोष्ट, गुलाल हा त्याच्या नशिबात आयुष्यभर राहणारच आहे, पण त्यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये येऊन गुलाल केला त्याच्याबद्दल आमच्या सगळ्यांकडनं खूप मोठा आनंद आहे.
छोट्या ड्रायव्हरने आज कशी गाडी हाणली?
छोट्या ड्रायव्हरनी गाडी एकदम अतिशय सुंदर हाकली आणि इतका हसून खेळून होता की त्यालासुद्धा माहीत होतं की ही गाडी राहणार आहे आणि त्याला एवढा कॉन्फिडन्स आणि तेवढा विश्वास होता त्या नंदीवर, बकासुरावर, की बाबा नाही, हा आपल्याला वि- विजयाच्या यशावर नेहमी नेईल आणि नेत राहतो.
आपल्याला पुन्हा ही जोडी कधी पळताना दिसेल?
भविष्यात नक्की विचार करू आम्ही ही जोडी पळवायची. अजून आता तर सध्या आता या गुलाल घेतलेला आहे, अजूनपर्यंत मोहित शेठ आणि आप्पांचं मत घेऊ आपण. आप्पांनी जर ठरवलं आणि मोहित शेठनी ठरवलं तर नक्की ही जोडी परत पळणार.
तर मित्रांनो, आपल्याला लवकरच अ, ही जोडी परत पळताना दिसेल. तर धन्यवाद दादा.
हो, जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट, व्हा नष्ट.